भाषणासाठी एकदा नाव पुकारलं, दोनदा नाव पुकारलं, तीनदा नाव पुकारलं, पण तुम्ही उठायलाच तयार नाहीयेत. का? तर तुम्हाला भाषणच जमत नाही. कुठंतरी पब्लिकमध्ये गेलात आणि तुमचं नाव पुकारलं, आता अमुक अमुक भाषण करतील, पण तुमचं काय उठायला धाडस होत नाही. दुसऱ्यांदा नाव पुकारलं तुमचं, आता अमुक अमुक दोन शब्द मनोगत व्यक्त करतील, पण तुम्ही काही पुढे गेला नाहीत. पण नाव पुकारणारा काही बंद करत नाही. अमक्यांना विनंती, समोर येऊन भाषण करा, तमक्यांना विनंती, समोर येऊन भाषण करा. तुम्हाला पुन्हा पुन्हा तुमचं नाव घेतलं जातं, पुन्हा पुन्हा स्टेजवर बोलवलं जातं. त्या बोलवणाऱ्याला वाटतं तुम्ही येऊन दोन शब्द बोलावं, पण तुम्हाला भाषणच जमत नाही. त्या पुकारणाऱ्याला वाटतं किंवा आयोजकांना वाटतं की तुम्ही भाषण करावं, दोन शब्द बोलावेत, पण तुमच्या मनातली धडधड, थरथर, लटलट आणि काय बोलू हा मोठा प्रश्न तुमच्या मनामध्ये. मला जमेल की नाही, मला येईल की नाही, माझं अपमान तर होणार नाही ना, माझी गडबड तर होणार नाही ना, आणि मग मग माझं भाषण कसं येईल, असा प्रश्न तुमच्या मनात आहे. तुमचं नाव घेतलं जातं, तुम्हाला मान सन्मान दिला जातो, तुमची प्रतिष्ठा समाजामधली मोठी आहे, पण त्या प्रतिष्ठे समान तुमचं वक्तृत्व नाही, ही मात्र काही झालं तरी थोडीशी लाजीरवाणी गोष्ट आहे. तुमच्याकडं पैसा आहे, तुमच्याकडं प्रसिद्धी आहे, तुमच्याकडं वारसा आहे, तुमचं वलय आहे वेगळं तुमच्या परिसरामध्ये, पण तुमच्याकडं वक्तृत्वच जर नाही तर मग मात्र कुठंतरी कुचेष्टेला सामोरे जावं लागतंय. हे मा वास्तव आहे, हे त्रिकालबाधी सत्य आहे की कुठंतरी कुचेष्टेला सामोरे जावं लागतं. आणि गावातला एखादा गरिबाचा मुलगा, शिकल्या सवरलेला, चांगला, ॲक्टिव्ह, धाडशी, समोर येऊन बोलतो आणि धाड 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 भाषण करतो आणि त्याच्या भाषणाला लोक टाळ्या वाजवतात. मग हे असं झाल्याच्या नंतर ज्याला भाषण जमतच नाही अशा लोकांची कुठंतरी कुचेष्टा होते. आणि म्हणूनच अशा लोकांसाठी भाषणामध्ये काहीच नाही जमू द्यात, पण ते भाषण हळूहळू तुमचं करेक्ट करण्याचं काम आम्ही पंधरा वर्षापासून करतोय. मी पंधरा वर्षापासून अनेक लोकांना धाडसाने भाषण करायला शिकवले. अगदी निर्भीडपणे ही मंडळी आता भाषण करते आहे. बरं, नुसतं भाषण करत नाही, त्यांचं भाषण हे इतरांपेक्षा निश्चितच प्रभावी असतं, प्रचंड प्रभावी असतं. आणि हे प्रभावी भाषण तुम्हालाही जर करायचं असेल तर आता बीड जिल्ह्यामध्ये कमी पैशात, म्हणजे माझं लोणावळ्यात तीन दिवसाचं निवासी होतं, आता बीडमध्ये कमी पैशात निवासी भाषण कला प्रशिक्षण सुरू केलं आहे. फक्त तीन दिवसाचं प्रशिक्षण. या सर्व गोष्टीतून थरथर होणं, धडधड होणं, लटलट होणं, वेळेवर न आठवणं, भाषण प्रभावी न येणं, या सर्व समस्येमधून तुम्हाला बाहेर काढण्याचं काम फक्त तीन दिवसात आम्ही करणार आहोत. मी स्वतः कीर्तनकार आहे, वक्ता आहे, प्रवचनकार आहे, कथाकार आहे आणि म्हणून मला पब्लिकमध्ये बोलण्याचा माझा मोठा अनुभव आहे. आणि म्हणून माझ्या अनुभवातून सुद्धा एक पुस्तक जन्माला आलं, त्याचं नाव आहे वक्तृत्वाची साधना, भाग एक आणि भाग दोन, दोन्ही पुस्तकं मागू शकता तुम्ही. हे सर्व भाषणाच्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करण्याचं काम मी पंधरा वर्षापासून प्रामाणिकपणे करतो आहे आणि माझं नाव आता महाराष्ट्रभर बऱ्यापैकी भाषण कलेचा ट्रेनर म्हणून तुम्ही सर्वजण पाहत आहात. मी आपणा सर्वांना नम्र आवाहन करणार आहे की बीडमधलं तीन दिवसाचं निवासी प्रशिक्षण आणि लोणावळ्यातलं तीन दिवसाचं निवासी प्रशिक्षण या दोन्हीपैकी कुठलंही प्रशिक्षण जॉईन करा आणि तुमच्या वक्तृत्वातल्या या उणीवा दूर करा. सहज दूर होता तो. एकतरी अंगी असू दे कला, नाहीतरी काय फुका जन्मला. संत तुकडोजी महाराज म्हणायचे, माणसाच्या अंगात एकतरी कला असली पाहिजे आणि वक्तृत्व कला ही तर अतिशय महत्वाची कला आहे, ही तुम्हाला आलीच पाहिजे आणि ही कला सहज अवगत करता येते. आम्ही टेक्निकनं भाषण कला शिकवतो. माझ्या काही ज्या अर्थी माझं पंधरा वर्ष हे सारं अगदी व्यवस्थित चालतंय पंधरा वर्षापासून आणि चढता क्रम आहे प्रशिक्षणाचा, त्या अर्थी माझ्याकडे शंभर टक्के रिझल्ट आहे. <clears throat> तुम्ही माझ्या यूट्यूबच्या कमेंट्स चेक करा एकदा, लोकांच्या कमेंट काय आहेत यूट्यूबच्या व्हिडिओला. <clears throat> कुठलीही जादू नाही, प्रॅक्टिकली आणि सरावातून तीन दिवसात मी तुमच्या भाषणात बदल करून देतो आणि एवढ्या सोप्या सोप्या ट्रिक्स देतो की तुम्ही वाढदिवस, लग्न वाढदिवस, अंत्यविधी, लग्न सोहळा, इतर बर्थडे वगैरे सगळीकडं वा लग्न वाढदिवस, शॉपचं उद्घाटन, या सगळ्या ठिकाणी तुम्ही सहज बोलू शकता. मग याचे काही कॉमन मुद्दे आहेत, याच्या काही कॉमन टिप्स आहेत आणि छोटे छोटे ठोकताळे आहेत. या ठोकताळे कळल्याच्या नंतर तुम्ही कुठेही बोलू शकता. म्हणून आता घाबरायची गरज नाही. जर तुमचं नाव कोणी पुकारलं तर तुम्ही आमचं प्रशिक्षण केल्याच्या नंतर कुठल्याही स्टेजवर जाऊन पाच मिनिटं इतरांपेक्षा प्रभावी बोलालच याची मला खात्री आहे. माझं यूट्यूब चॅनल एक लाखाच्या पुढं गेलं. तुम्ही सर्वांनी प्रेम करून एक लाखाच्या पुढं सबस्क्रायबर झाले आमचे. इंस्टाग्राम सुद्धा माझं चेक करा, ते पण आता पंच्याहत्तर हजार झाले इंस्टाग्रामचे सुद्धा. तुम्हा सर्वांच्या कृपा आशीर्वादाने हे सगळं होत आहे. आमचं भाषण कला प्रशिक्षणाचं हे ट्रेनिंग जॉईन करण्यासाठी अठ्ठ्याण्णव नव्वद बासष्ट अठ्ठावीस चौवेचाळीस हा माझा ऑफिसचा नंबर आहे. ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि तुमची बुकिंग लवकरात लवकर करा एवढं आवाहन करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी, जय शिवराय.